अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 12 ऑगस्ट सोमवार, खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. उद्या असणारा जो सोमवार आहे हा श्रावणातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. महादेवांची सेवा करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी आणि आयुष्यातील संकटांचा नाश करण्यासाठी हा श्रावणी दुसरा सोमवार अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय तुरटीच्या एका खड्याचा आहे. तुरटीचा जर उद्या तुम्ही या एका पद्धतीने जर उपाय केला तर आपल्या आयुष्यातील जी गरिबी आणि दरिद्रता आहे ही कमी होईल. अडलेला तुमचा कुठे पैसा असेल, कुणीतरी पैसा घेतलाय पण तो व्यक्ती समोरून देत नसेल, या उपायानंतर घेतलेला पैसा तुमचा तुम्हाला परत मिळेल. खूप कर्ज झालंय, काही केला कर्ज कमी होत नाहीये, एक कर्ज फेडण्यासाठी दुसरं कर्ज घ्यावं लागतंय, असं कर्ज संपण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा, तुमची एखादी मनात कठीण इच्छा असेल, जी इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप सेवा केल्या, खूप उपाय केले, सगळं केलं, व्रत केलं, तप केलं, पण ती इच्छाच पूर्ण झाली नाही, तर त्यासाठी देखील तुम्ही तुरटीचा हा एक उपाय करू शकता. या उपायाने तुमच्या मनात असणारी कितीही कठीण इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. उद्याच्या सोमवारचा हा अत्यंत प्रभावी आणि सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला <clears throat> उद्याच्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळीच अगदी 12च्या आत हा उपाय करायचा आहे, नाही तर दुपारी 3 ते संध्याकाळी 6च्या दरम्यान जरी आपण हा उपाय ही सेवा केली तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. बघा, तुरटी सफेद रंगाची, ज्याला फिटकरी असं देखील म्हणतात, पांढरी तुरटी. आपल्या महादेवांना पांढरे पदार्थ हे अत्यंत प्रिय मानले जातात. पांढरं फूल असेल, पांढरं वस्त्र असेल, पांढरा पदार्थ असेल, पांढरं फळ असेल, म्हणजे सगळ्याच पांढऱ्या वस्तू ह्या त्यांना अर्पण केल्या जातात आणि त्यापैकीच तुरटी ही श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केली तर आपल्या आयुष्यात सौख्याचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येतात आणि आपल्या जीवनात असणारं जे दुःख दारिद्र्य आहे हे कुठेतरी कमी होतं जातं अशी मान्यता आहे. म्हणून आपल्याला या श्रावणातील दुसऱ्या सोमवारी हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला बाजारातून एक छानपैकी तुरटी आणायची आहे. मोठी छोटी जशी तुम्हाला हवी आहे तशी एक तुरटी फक्त आपल्या घरी घेऊन या.
याच्यासोबत तुम्हाला 7 बेलाची पानं घ्यायची, बेलपत्र, 7 बेलपत्र. बघा, 3 यांचं एक पान, 3 यांचं दुसरं पान, 3 यांचं तिसरं पान, 3 यांचं चौथं पान, 3 यांचं पाचवं, 3 यांचं सहावं आणि 3 यांचं सातवं, अशी तुम्हाला 3-3 पानांची 7 बेलपत्र घ्यायची आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला एक लोटाभर पाणी घ्यायचे. या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ घालायचे आहेत. ठीक आहे. आता एक पांढरं फूल घ्या, एक फळ घ्या, हे घेऊन महादेवांच्या मंदिरात जा. उद्या श्रावणी सोमवार आहे, प्रत्येकजण महादेवांच्या मंदिरात आवर्जून जाईल. महादेवांचं मंदिर जवळ नसेल तर तुम्ही घरच्या घरी महादेवांची पिंडी असेल तुमच्या घरी तर तुम्ही घरी पण हा उपाय केला तरीही चालेल. जसं मंदिरात सांगते जाऊन करायचं सेम तसंच तुम्ही घरी केलं तरीही चालेल. सगळ्यात पहिले मंदिरात गेल्यानंतर जर आपण तीळ अर्पण केलेलं जे पाणी आहे हे महादेवांच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती हे पाणी, हे जल अर्पण करायचं आहे. मनात एक इच्छा धरायची आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची आहे. यानंतर काय करायचं तर तुम्हाला एक पांढरं फूल महादेवांना अर्पण करायचं आहे. जे फळ तुम्ही नेलं असेल ते महादेवांना अर्पण करायचं आहे. हे सगळं करून झाल्यानंतर तुम्हाला जो पांढऱ्या तुरटीचा मी खडा सांगितलेला आहे हा महादेवांच्या पिंडीवरती ठेवायचा आहे. बरोबर महादेवांच्या पिंडीवरती हा पांढऱ्या रंगाच्या तुरटीचा खडा ठेवायचा आणि त्या तुरटीच्या खड्यावरती, म्हणजे ही महादेवांची पिंडी आहे, तुरटीचा खडा ठेवलेला आहे. आता याच्यावरती आपण जी 7 बेलाची पानं घेऊन गेलेलो आहोत ही 7ही बेलाची पानं एक एक करून अर्पण करायची आहेत. सगळ्यात पहिले एका वाटीत चंदन मिक्स करा आणि त्या चंदनामध्ये घरीच हे करा, चंदनामध्ये थोडं पाणी घाला, ते मिक्स करा आणि एखाद्या अगरबत्तीच्या काडीने किंवा तुमच्या बोटाने जसं शक्य होईल तसं त्या प्रत्येक पानावरती, 3 यांचं एक पान असतं ना, त्या तीनही पानांवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. ही बेलाची 3 पानं आहेत तर तुम्हाला तीनही पानांवरती व्यवसाय, नोकरी, विवाह, प्रमोशन, कर्जमुक्ती जी पण इच्छा असेल ती तुम्हाला लिहायची आहे. 7ही पानांवरती तुम्हाला, म्हणजे जी 7 बेलाची पानं घेतलेली आहेत 7ही बेलपात्रांवरती तुमची इच्छा लिहायची आहे. जेव्हा तुम्ही तुरटीचा खडा महादेवांच्या पिंडीवरती ठेवाल तेव्हा त्याच्यावरती इच्छा लिहिलेलं हे बेलाचं पान त्या तुरटीच्या खड्यावरती ठेवायचं. पुन्हा दुसरं पान तसंच ठेवायचं, तिसरं पान ठेवायचं. प्रत्येक वेळी पान ठेवत असताना ओम नमः शिवाय आणि ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे महामृतात हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. पुन्हा दुसरं पान त्या तुरटीवर ठेवायचं. पुन्हा ओम नमः शिवाय, ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधना मृत्युमोक्षे महामृतात. पुन्हा तिसरा खडा, चौथा, पाचवा, सहावा आणि सातवा, असे सातही खडे एक एक तुम्हाला, सॉरी, सातही बेलाची पानं तुम्हाला एक एक करत इच्छा व्यक्त करत तुम्हाला त्या तुरटीच्या खड्यावरती अर्पण करायचे आहेत. त्यानंतर महादेवांना पुन्हा एकदा तुमची इच्छा सांगून ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे.
एक 2 मिनटंभर मंदिरामध्ये किंवा घरी केलं असेल तर तिथे शांत बसायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला ही पानं थोडी बाजूला करायची आहेत आणि तो पिंडीवरती अर्पण केलेला तुरटीचा खडा तिथून काढायचा आहे, तिथून उचलायचा आहे, काढायचा आहे आणि त्याच्यासोबत एक बेलाचं पान घ्यायचं आहे. 6 पानं पिंडीवरतीच अर्पण करायची, फक्त एक पान आणि तुरटीचा खडा उचलायचा. एक सफेद पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये हा तुरटीचा खडा आणि त्याच्यासोबत घेतलेलं बेलाचं पान त्या पांढऱ्या रंगाच्या कापडात घट्ट असं बांधायचं आणि हे घरी घेऊन यायचं. घरी आणल्यानंतर काय करायचं, आता घरी जरी हा उपाय केला असेल तर तिथून ते पिंडीवरून उचलायचं, सफेद कापडामध्ये ते बांधायचं आणि तिथून ते उचलायचं आणि आपल्या घरामध्ये, आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या टेरेसवरती किंवा आपल्या गॅलरीमध्ये, जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर आपल्या समोरच्या भागात जिथे कुठे तुम्ही तुळस लावलेली आहे, तुळशी माता, जिथे कुठे तुम्ही तुळस लावलेली आहे तर त्या तुळशीला ही फिटकरी म्हणजे ही पांढऱ्या रंगाची जी तुरटी आहे ही तुरटी आणि त्याच्यासोबत घातलेला बेलाचा पान आहे, हा पांढरा कपडा जो आहे तो त्या तुळशीच्या बुडाला, तुळशीच्या एखाद्या फांदीला घट्ट बांधायचा. ठीक आहे, ही तुरटी आणि ते पान तुळशीच्या फांदीला बांधायचं म्हणजे त्या कापडासकट बांधायचं. आणि सलग श्रावणातील या सोमवारापासून कमीत कमी 21 दिवस, कमीत कमी 21 दिवस दररोज त्या तुळशीला शुद्ध पाणी घालून त्यासमोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. 21 दिवस ही तुरटी अशीच त्या तुळशीला बांधून ठेवायची. 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर ती काढायची. बरोबर 21व्या दिवशी ती तुरटी आणि ते बेलाचं पान जे आहे ते काढायचं आणि कुठल्याही आजूबाजूला महादेवांचं मंदिर असेल तर पुन्हा ते तिथे घेऊन जायचं आणि महादेवांच्या पिंडीवरती ते सोडून यायचं. वाहतं पाणी असेल तर त्यात तुम्ही सोडून दिलात तरीही चालेल. या 21 दिवसांच्या आत तुम्हाला धनाचे लाभ सुरू होतील, आयुष्यात असणाऱ्या अडचणी सुटत जातील. तुम्हाला खात्रीने सांगते, या 21 दिवसांच्या तुमचे कितीही वाईट आणि गरिबीचे जे दिवस असतील ना ते बदलायला लागतील. फक्त 21 दिवस आणि तुरटीचा हा श्रावणातील उपाय तुमच्या आयुष्याचं नक्कीच सोनं करेल, तुमच्या जीवनात महादेवांची कृपा करेल, लक्ष्मीला प्रसन्न करेल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीला स्थिरही करेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.